विधान परिषदेत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युटी संदर्भात महत्त्वाची माहिती दिली. आमदार शशिकांत शिंदे आणि इतर सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी हे स्पष्ट केले. अदिती तटकरे यांनी विधान परिषदेत काय सांगितले? प्रस्ताव विचाराधीन. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन आणि ग्रॅज्युइटीचा लाभ देण्यासंदर्भातील प्रस्तावांवर सध्या कार्यवाही सुरू आहे. वित्त विभागाकडे प्रस्ताव. पेन्शन आणि ग्रॅज्युइटी संदर्भातील प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती महिला व बालविकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला यापूर्वीच दिली होती. मानधनाचा मुद्दा. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मिळणारे मानधन खूपच कमी असून ते किमान वेतनापेक्षा कमी असल्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो, हे त्यांनी मान्य केले. निधी वितरण. एकात्मिक बालविकास सेवा ही केंद्र सरकारच्या मदतीने राबवली जाणारी योजना आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन देण्यासाठी केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि अतिरिक्त राज्य निधी या तीन स्रोतांतून आर्थिक तरतूद केली जाते. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस निधी उपलब्ध होण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि निधी मिळताच मानधन वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाते. थोडक्यात, मंत्री आदिती तटकरे यांनी विधान परिषदेत सांगितले की अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि ग्रॅज्युइटी योजना लागू करण्याच्या प्रस्तावावर सरकार गांभीर्याने विचार करत आहे आणि त्यावर कार्यवाही सुरू आहे. अंगणवाडी कर्मचारी पेन्शन आणि ग्रॅज्युइटीच्या बातमीवरील प्रतिक्रिया. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि ग्रॅच्युइटी लागू करण्याच्या बातमीने अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची आणि समाधानाची लाट उसळली आहे. ही बातमी त्यांच्या अनेक वर्षांच्या मागणीची आणि संघर्षाची फलश्रुती असल्याने या निर्णयाचे सर्व स्तरांतून स्वागत होत आहे. या निर्णयामुळे मिळालेल्या काही प्रमुख प्रतिक्रिया खालीलप्रमाणे आहेत. मोठा दिलासा आणि आर्थिक सुरक्षा. अंगणवाडी कर्मचारी अनेक वर्षांपासून अल्प मानधनावर काम करत आहेत. निवृत्तीनंतर त्यांना कोणताही आर्थिक आधार नसल्यामुळे त्यांची स्थिती अत्यंत बिकट होती. पेन्शन आणि ग्रॅच्युइटी मिळाल्याने त्यांना निवृत्तीनंतर एक स्थिर आर्थिक सुरक्षा मिळेल, ज्यामुळे त्यांचे उर्वरित आयुष्य सन्मानाने जगता येईल. सन्मानाची भावना. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ग्रामीण भागातील मुलांच्या आणि मातांच्या आरोग्यासाठी व शिक्षणासाठी अविश्रांतपणे काम करतात. त्यांच्या कार्याला आतापर्यंत फारशी दखल मिळत नव्हती. पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा निर्णय हा त्यांच्या कार्याची ओळख आणि सन्मान असल्याची भावना कर्मचाऱ्यांमध्ये आहे. मनोबल वाढले. या निर्णयामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढले आहे. त्यांना आता त्यांच्या कामाचे योग्य मोल मिळत असल्याची भावना आहे आणि ते अधिक उत्साहाने काम करतील अशी अपेक्षा आहे. इतर मागण्या पूर्ण होण्याची आशा. या यशामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या इतर प्रलंबित मागण्या, उदा. मानधनवाढ, नियमितीकरण पूर्ण होण्याची आशा निर्माण झाली आहे. हा एक चांगला पायंडा असून भविष्यात त्यांच्या स्थितीमध्ये आणखी सुधारणा होईल अशी त्यांना अपेक्षा आहे. सामाजिक सुरक्षिततेचे पाऊल. हा निर्णय केवळ अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे, तर असंघटित क्षेत्रातील इतर कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षितेच्या दृष्टीनेही एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. थोडक्यात, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि ग्रॅच्युइटी लागू करण्याचा निर्णय त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवणारा आणि त्यांना उज्ज्वल भविष्य देणारा ठरला आहे. यामुळे त्यांच्या मनात कृतज्ञता आणि समाधानाची भावना आहे. या.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त सेविका आणि मदतनीस ताईंना शेअर करा.